नमस्कार मित्र मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. <clears throat> बघा मित्रांनो, आज मी काढून दाखवणार आहे तुम्हाला निळू फुले vs दादा कोंडके यांची संवाद. <clears throat> बघा, तर तुम्हाला दोघांचा आवाज ऐकून दाखवतो. <clears throat> बघा, अशाच प्रकारे निळू फुले आणि दादा कोंडके बाजारात जातात. <clears throat> तुम्हाला तर माहिती आहे बाजार म्हणजे ते नाही बाजार, आपला माळव्याचा बाजार, माळव्याचा. <clears throat> मग माळव्याच्या बाजारात जातो तो, अचानक समोर बाय दिसते <clears throat> दादा कोंडकेला. नंतर दादा कोंडके निळफुलेला काय म्हणतोय,
मला मला नाही भाऊ, या मला नाही भाऊ, या बाईच्या कानाला झुमके झुमके, मला झुमके मी घेतली आणि या मला बाईच्या पायातलं पैंजण पैंजण मला ती मी घेतलं आणि बाईच्या अंगावरची साडी मला ती साडी मी घेतली.
<clears throat> तर निळफुले राग होतो आणि निळफुला राग येतो आणि तो निळफुल्या दादा कोंडकेला असा म्हणतो, या मायला दादा तुलाही माहिती का, मायला त्या बाईच्या हातात लेकरू का लेकरू कोणी दिलं? तुम्हाला माहित झालं का? तुम्हाला माहित झालं का लेकरू? हा, माहित झालं ना. हा बघा, असे मी जुगलबंदी करतो आणि तुम्हाला <clears throat> आज्यावरती बी अजून एक रिॲक्शन व्हिडिओ घेऊन येणार आणि बघायला विसरू नका आणि असंच बरोबर सपोर्ट करा आणि बाय आणि बेस्ट ऑफ लक आणि पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय. अच्छा आहे, <laughs> अच्छा आहे, बाय मित्रांनो.